नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. वास्तुशास्त्रानुसार दारात आपल्या कोणती झाडे लावावीत व कोणती झाडे लावू नयेत, कोणती झाडे लावल्याने आपल्याला पैशाची आवक वाढते आणि कोणती झाडे लावल्याने आपल्याला घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्या घरासमोर ही रोपं आपोआप उगवतात तिथे पैसा कधीच कमी पडत नाही. त्या घरात लक्ष्मी सदैव वास करते. तर मित्रांनो, झाडांना वास्तुशास्त्रामध्ये खूप सारे महत्त्व आहे. घरात झाडे लावल्याने घरातील वातावरण तर शुद्ध होतेच, पण त्याचबरोबर त्या झाडाकडे पाहून आपले मनसुद्धा प्रसन्न होते. झाडांचाही आपल्या आपल्या जीवनावरती सुद्धा खूप प्रभाव पडतो. काही झाडं ही आपल्या आयुष्यावर शुभ प्रभाव टाकतात, अर्थात सकारात्मक प्रभाव टाकतात, तर काही झाडांचा आपल्या आयुष्यावर नकारात्मक प्रभावसुद्धा पडतो. तर अशी कोणती झाडे आहेत की आपण सकारात्मक प्रभाव पडतो आणि कोणती अशी झाडे आहेत की त्यांचा नकारात्मक प्रभाव आपल्या जीवनावरती पडतो, तर ही सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यासाठी तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब मात्र करा. एक लाईक करून तुमचं कमेंटमध्ये इष्टदेवतेचे नाव नक्की लिहा किंवा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपल्या जीवनासाठी एक प्रकारचा शुभ संकेत मानला जातो. पण अशी सुद्धा काही झाडे आहेत की जी जी अशुभही मानली जातात. प्रथम आपण पाहूया की आपल्या जीवनावरती शुभ प्रभाव टाकणाऱ्या अर्थात सकारात्मक झाडाबद्दल. त्यामध्ये सगळ्यात पहिलं झाड म्हणजे नाव येतं की ते म्हणजे आपली तुळस. तुळस आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप प्रिय आहे, खूप पवित्र मानली गेलेली आहे. तर प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस ही अगदी असतेच. तुळशीला आध्यात्मिक आणि औषधी अशा दोन्ही दृष्ट्यांनी खूप महत्त्व दिले गेलेले आहे. आयुर्वेदामध्ये तुळशीला स्नान ही त्यामुळे तुळशीला स्नान ही खूप स्नान आहे. तुळशी माताला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. श्रीहरी विष्णूला तुळशीचे पानं प्रिय आहेत हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. आणि म्हणूनच अशी तुळस जर तुमच्या दारात असेल तर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती आणि आरोग्याची कमतरता तुम्हाला कधीही भासणार नाही, जाणवत नाही. तुळशीमधून सकारात्मक ऊर्जा प्रसारित होत असते. त्यावरून आपल्या दारातील तुळशीने जर काही संकेत दिले तर समजून जावे की लवकरच तुमचं चांगले दिवस सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप हे काही वेळा शुभ आणि अशुभ संकेतसुद्धा देत असते. ते कसे ते आज आपण जाणून घेऊया.
ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रूप खूपच पवित्र आहे. भगवान श्रीहरी यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीहरी कोणताच भोग अथवा कोणताच प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीहरी सांगतात, जो जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्यांच्यावर कधीच कोणते संकट येत नाही. जो नित्य नियमाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारापासून, सर्व त्रासांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. याचे रोप जर आपल्या दारात लावले तरी येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच सर्व नकारात्मक शक्तींचा नाश होतो. तसेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तुळशीची नित्य पूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते आणि तुळशीचे रोप वृंदावनाचा अवतार मानला गेलेला आहे. म्हणून घरामध्ये अन्य कोणतेही रोप असो वा नसो, पण आपल्या घरामध्ये तुळशीचे रोप नक्की असावे. तुळशीचे काही शुभ आणि अशुभ संकेत आहेत. घरात जर लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल तर घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रूपाद्वारे आपल्याला माहिती मिळते आणि म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत आपल्याला संकेत मिळतात. ते संकेत तुम्ही नक्की तपासून पहा. जर तुमच्या घरामध्ये तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी ते उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तयार होणार आहे. ही नवनिर्मिती तुमच्या आयुष्यामध्ये आगामी प्रगती दर्शवते. ही आहे छोटी तुळशीची, ही छोटी रोपे तुळशीची असतील तर अजून चांगले. याचा अर्थ लवकरच तुम्हाला अनपेक्षित नकळत म्हणजे धनलाभ तुम्हाला होणार आहे. काही वेळा तुम्ही पाहिलं असेल की तुळशीची रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही हे रोप चुकतच जाते तर सुकतच जाते. तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणती तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर कोणते तरी मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्याही कारणाने आपले जास्त धन नुकसान होणार आहे, खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीच सुकू देऊ नका. वेळोवेळी त्याची काळजी घेत चला. जर तुळशीचे रोप हिरवे झाले आणि तिला बहर येऊन मंजिरी येऊ लागली तर समजून जा की तुमच्या वास्तूवर लक्ष्मी मातेची कृपा होत आहे. अशा वेळी तुळशीची अधिक योग्य काळजी घेणे खूप मशागत योग्य आहे, पण मशागतसुद्धा केली पाहिजे. तुळशीजवळ उभे राहून जमल्यास श्रीसूक्त किंवा लक्ष्मीसूक्त म्हटले पाहिजे. यामुळे तुमच्या वास्तूची भरभराट नक्की होते आणि मन एकाग्रसुद्धा होते.
तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरामध्ये क्लेश, विवाद आणि वाटणीसारख्या समस्या येऊ शकतात. घरातील आपसी संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. असे होत असेल तर तुम्ही विनाकारण क्लेश होत असेल तर तुम्ही रोज या क्लेशापासून वाचायचे असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा. तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असाही होतो की तुमच्या घरामध्ये खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे आणि तुम्हाला धनलाभसुद्धा होऊ शकतो. तुळशीच्या रोपावर छोटे छोटे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्की पूर्ण होणार आहे. ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर दिसून येते, तर तिथे जिथे वाळलेली तुळस दिसते तिथे घरात कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर देखील अवकाळा दिसून येते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातले वातावरण कसे असेल याचा अंदाज ते बांधत असे. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या जमू लागतात. मुंग्या जर आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. असे होणे अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ असा की लवकरच तुमच्या कुटुंबातील कोणीतरी गंभीर आजारी पडू शकते आणि त्याचा उपचार करण्यामध्ये तुमचा मोठ्या प्रमाणात पैसा खर्च होऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवा की जेव्हाही तुळशीजवळ मिठाई किंवा इतर प्रसाद तुम्ही ठेवाल तेव्हा काही वेळाने तो प्रसाद तिथून लगेच उचलत चला. नाहीतर मुंग्या होऊ शकतात. असे जर झाले तर तुळशीने आपल्यासाठी दिलेले शुभ व अशुभ संकेत. आता पुढचं रोप कोणतं आहे ते पाहू. बेलाचे झाड. ज्यांच्या घरामध्ये, ज्यांच्या दारामध्ये बेलाचे झाड असते त्या व्यक्तीसुद्धा नेहमी सुखी असतात. बेलाचं झाड खूप मोठं असतं, ते अंगणात लावावं असं देखील म्हटलं जातं. हे झाड दारात लावल्याने घरात सुख समृद्धी कायम राहते आणि हेच बेलाचे झाड जर तुमच्या दारामध्ये आपोआप उगवलं तर मग तर बघायलाच नको. हे खूप शुभ संकेत असतो, कारण महादेवाच्या कृपेमुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर राहू केतूच्या दोषप्रभावामुळे सुद्धा आपल्या घराचे झाडामुळे संरक्षण होतो.
पुढचं झाड आहे लिंबाचं झाड. लिंबू आपल्या आसपास पसरलेल्या सर्व नकारात्मक वाईट शक्तींना दूर करते, म्हणून आपल्या घरामध्ये लिंबाचे झाड अवश्य असावे. आपल्या घरावर कोणाचीही वाईट दृष्टी पडत नाही, त्यामुळे आपल्या घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र राहते, म्हणून आपल्या घरामध्ये लिंबूचे झाड अवश्य असावे. रुई याला मंदार देखील म्हटलं जातं. मंदार वृक्षसुद्धा आपल्या घरासाठी खूप शुभ मानला जातो. मंदार वृक्षाची फुलं महादेवांना, गणपती बाप्पांना तसेच हनुमंतांना ही प्रिय असतात. मंदार वृक्ष आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या कष्ट आणि बांधाचं निवारण करत असतात. ज्याच्यामुळे घराबाहेर मंदार हे अर्थात रुईचे झाड असेल किंवा आपोआप उगवलेलं असेल तर ते अत्यंत खूप शुभ आहे. यांना कशाचीही कमतरता कधीही भासत नाही. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये एखादा दोष किंवा त्या दोषाचा परिहार होण्यासाठी सुद्धा हे झाड खूप महत्त्वाचं आहे. जर एखाद्या व्यक्तीला जर वारंवार दृष्ट लागत असेल तर अशा व्यक्तींना मंदारच्या पानाची माळ करून ती गळ्यात घातली जाते, त्यामुळे संपूर्ण दोष नाहीसे होतात असं म्हटलं जातं. यानंतरचं शुभ झाड आहे म्हणजे केळीचे झाड. केळीचे झाड आपल्या घरासाठी खूप शुभ असते. केळीचे झाड आपल्या घरात सुखसमृद्धी घेऊन येते. तसेच केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूचे वास्तव्य असते आणि म्हणूनच त्यांच्या घरामध्ये, ज्याच्या घरामध्ये आसपास केळीचे झाड असते त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे सदैव वास्तव्य असते. तसेच घरामध्ये सुखसमृद्धी कायम राहते. पुढचं झाड म्हणजे नारळाचं झाड. कोणत्याही प्रकारे शुभ कार्यामध्ये नारळाचा वापर तुम्ही आवर्जून केला जातो आणि प्रत्येक नारळाला खूप शुभ आणि पवित्र मानलं जातं. ज्या घरामध्ये अंगणामध्ये किंवा आसपास नारळाचं झाड असेल अशा घरामध्ये सुद्धा सुख समृद्धी आणि वैभव कायम राहते. अशा या घरातील व्यक्तींना समाजामध्ये व्यक्तींना मान सन्मानसुद्धा मिळतो. पुढचं शुभ झाड म्हणजे आवळ्याचे झाड. आवळा म्हणजे बहुगुणी आणि पोषक आणि तत्वांनी युक्त आहे. आवळ्याच्या झाडाच्या आसपास नेहमी सकारात्मक ऊर्जा आणि शुद्ध ऊर्जा पसरलेली असते. घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहते. त्यानंतर पुढचं रोप म्हणजे हळदीचं रोप. घरात हळदीचं रोप लावणं खूप शुभ मानले जाते. हळद ही पूजेसाठी साहित्यातील एक आवश्यक वस्तू आहे.
तसेच ती वास्तुशास्त्राच्या दृष्टीनेही अतिशय महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात हळदीचे रोप वाढल्याने सुखसमृद्धी, आर्थिक चणचणसुद्धा दूर होते. तसेच हे रोप घरात लावल्याने घरातील कुटुंबातील सदस्याचं नातंही घट्ट व्हायला मदत होते. हळद खूप पवित्र मानली जाते आणि म्हणूनच प्रत्येक पूजेमध्ये हळदीचा वापर केला जातो. हळदीमुळे गुरुग्रहसुद्धा मजबूत होतो, तुम्हाला गुरुबळ मिळतं, कौटुंबिक नातं दृढ होतं आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याचबरोबर घरातील तिजोरीत हळकुंडाचा छोटासा तुकडा ठेवल्याने सुद्धा लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तसेच जर लग्न लवकर जमत नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून, चिमूटभर हळद टाकून आंघोळ केल्याने विवाहयोग जुळून येतात. कारण हळद ही गुरुग्रहाशी संबंधित आहे. विवाह जुळण्यासाठी गुरुचे पाठबळ मिळणं खूप गरजेचं आहे. म्हणून हा उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये आवर्जून सुचवला जातो. हळद ही नकारात्मक शक्तींना सुद्धा दूर ठेवते. घराच्या मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी दरवाजावरती हळदीचे लेपन केल्यास नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि कुटुंबावरती येणारे संकट टळली जातात. तसेच यामुळे वास्तुदोषही दूर होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी आपल्या मुख्य उंबरठ्यावरती हळदीचे लेपन केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, सुख समृद्धी येते. त्यामुळे अवश्य हळदीचे रोप आपल्या घरामध्ये असणे खूप शुभ आहे. तर मित्रांनो, ही आपण पाहिली घरातील सकारात्मक झाडं. परंतु काही झाडं अशी असतात की ज्यांचा आपल्या जीवनावरती नकारात्मक परिणाम घडू शकतो, जीवनावरती पडू शकतो आणि म्हणूनच अशी झाडं आपल्या घराच्या आसपाससुद्धा आपण लावू नये. तर चला जाणून घेऊया ती कोणती आहेत ही झाडे. ती नकारात्मक झाड आहे. घराच्या आसपास कधीही काटेरी झाड लावू नये. तसेच ज्या झाडाची पानं विषारी आहेत किंवा तोडल्यास ते त्याचं दूध निघतं, तशी झाडं आपल्या अंगणामध्ये कधीही लावू नये किंवा गॅलरीमध्ये कधीही लावू नये. याला मंदार वृक्ष मात्र अपवाद आहे. तसेच चिंचेचे झाड, बोराचे झाड ही नकारात्मक शक्तीने आकर्षित करणारं झाड आहे. मग यामुळे घराच्या आसपास कधीही बोराचं झाड असू नये, त्यामुळे नकारात्मक शक्तीचा वास आपल्या घरामध्ये येऊ शकतो. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ तुमच्यासाठी ही माहिती खूप उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा की तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.